काल आशिया कप रायझिंग स्टार्स टुर्नामेंटमध्ये भारत पाकिस्तान मॅच दरम्यान मोठा राडा झाला आणि त्यासाठी कारण ठरलं अंपायरचा चुकीचा निर्णय. तर झालं असं की भारताने आधी बॅटिंग करून पाकिस्तानला एकशे सदोतीस रनचं टार्गेट दिलं. मग पाकिस्तानी बॅट्समॅन माज सदाकत भारतीय बॉलर्सवर तुटून पडला. भारताला जिंकण्यासाठी त्याची विकेट घेणं गरजेचं होतं. तेवढा सुयश शर्मा दहावी ओव्हर टाकण्यासाठी आला. त्याचा पहिला बॉल पडताच माजने लेग साईडला फुल फोर्सने बॉल हिट केला. तो बॉल बाउंड्रीवर उभा असलेल्या नेहाल वढेराने धावता धावता कॅच केला, पण दुसरा पाय बाउंड्रीच्या बाहेर जाण्याआधी नेहालने तो बॉल नमन धीरकडे फेकला. नमनने तो कॅच केला आणि सगळे खेळाडू जल्लोष करू लागले. पण थर्ड अंपायरने ही कॅच मान्य न करून माजला not out दिलं. अंपायरच्या या निर्णयामुळे सगळेजण नाराज झाले. रिव्ह्यू केल्यानंतर व्हिडिओमध्येही कॅच स्पष्ट असतानाही अंपायरने दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे भारतीय संघाचा कॅप्टन जितेश शर्मा आणि बाकी खेळाडू अंपायरच्या अंगावर धावून गेले. त्यांनी अंपायरसोबत वाद घातला, पण एकदा दिलेला निर्णय अंपायर बदलू शकले नाहीत. शेवटी माजने बॅटिंग कंटिन्यू करून तेराव्या ओव्हरमध्येच एकशे सदोतीस रन पूर्ण करून विजय मिळवला. पण मॅच नंतर जितेश शर्मा आणि अंपायरमधल्या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर आता व्हायरल होतोय.